सांगली जिल्ह्याचे नेते आदरणीय सहकार महर्षी विष्णू अण्णा पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीने काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले प्रारंभी जतचे बागडेबाबा महाराज यांचे परम शिष्य तुकाराम महाराज यांचे हस्ते विष्णू अण्णा पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व बाकीचे उपस्थिताने फुले होऊन आदरांजली वाहिली यावेळी बोलताना तुकाराम महाराज यांनी विष्णू अण्णा पाटील हे जिल्ह्यात तसेच महाराष्ट्रात काँग्रेस पक्ष वाढीसाठी तसेच सहकार चळवळी वाढवण्यासाठी सतत कार्यरत होते त्यांच्या कारकिर्दीमध्ये वसंतदादा कारखाना महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक यांच्या माध्यमातून शेतकरी गरीब वंचित समाजाच्या उन्नतीसाठी त्यांनी काम केले आहे अशा या आदरणीय नेत्याला बागडे बाबा महाराज मठाच्या वतीने भावपूर्ण आदरांजली त्यावेळी स्वागत व प्रास्ताविक सेवादलाचे जिल्हा अध्यक्ष अजित ढोले यांनी विष्णू अण्णा पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला तसेच शेवटी आभार सेवादलाचे विठ्ठलराव काळे यांनी मानले यावेळी इंटक युनियनचे जिल्हा अध्यक्ष डी पी बनसोडे जजच्या वेबिताई माने सुनील कांबळे नामदेव पठाडे शैलेंद्र पिराळे विश्वास यादव जिल्हा सचिव सचिन चव्हाण रामसिंग परदेशी शिवाजी सावंत प्रथमेश शेटे मोफित कोळेकर शरद शहा अविनाश शेटे शिवाजी पाटील अरुण गवंडी प्रमोद आवळे प्रदीप कांबळे गालिब मुल्ला आनंद शिंदे मिरज इत्यादी मान्यवर उपस्थित होते त्या कार्यक्रमासाठी साहेब आहे मला हा बरं वाटेल की आज अण्णांची पूर्ण आहे आणि अण्णांच्याकडे मला मला दिले आमचे प्रदेश होते मला सायकलवर ते अण्णांच्याकडे आणि अण्णांची पहिली भेट घडून देणारी व्यक्ती आज अण्णांच्या माहिती भेट हो होते माझे अन्नचे खूप चांगले समज होते एकोणीसशे एकोणव्दला जेव्हा अण्णा कारखान्याच्या पाक्रेकरांच्या जन्मभेटी त्या अनंतर माझी भेटली त्यानंतर प्रकाशबाब की पूर्ण हे पाटील कुटुंब माझं अग्निरुद्ध नात आहे आणि त्यानंतर शिखर बँकेचे नेते जे चेअरमन होते अशा वेगवेगळ्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला एक चांगले होते की महत्व आमच्या पूर्व भागातील जे मंडळी आदरणीमध्ये विजय बंगल्यावरती जेव्हा तेच दिवाळा लोक जर बघितलं अण्णांच्या क्लास ते बरोबर होते हजार लोक जरी असते ते हजार लोकांमध्ये जर मी त्यांना दिसलो तर त्या ठिकाणी अण्णा आवर्जून माझ्या त्यांच्यासोबत घ्यायचे त्यांच्या गाडी फिरवायची त्यांची संकट राहायची अशा बरीच जाणार त्यांची आणि आज त्यांच्या कृतीच्या अनुषंगाने मला या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केल्याबद्दल